ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी रतनलाल सोनवणे. आज आपण परत एक नवीन बागेमध्ये आलेलो आहेत आणि त्या बागेला आपल्या रामा ॲग्रोटेकचं जे <clears throat> schedule आहे ते ह्या बागेवर आपण वापरलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांची आपण ओळख करू, ओळख परिचय करून घेऊ. नमस्कार तात्या, काय नाव आहे आपलं?
नमस्कार नमस्कार. मनसाराम बाबुराव कोर,
मुक्काम पोस्ट,
आंबासन,
तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
बरं, आपल्या बागेला आपण इथरेलपासून तर आत्तापर्यंत जे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं जे वापरली त्याच्यातून म्हणजे आपण कशी सुरुवात केली?
हां, आपण सुरुवातपासून सुरुवात केली,
सुरुवातपासून सुरुवात केली म्हणजे इथरेलपासून पूर्ण रामा ॲग्रोटेकचं नियोजन आपण वापरलेलं आहे.
रा- नियोजन केलं आहे,
शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला इथरेल झाल्यानंतर सुरुवातपासून आपले जे बायोसमृद्धी, रूट मॅजिक हे जे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं आहेत ते ह्या बागेवर आपण वापरलेत, बरोबर आहे ना?
वापरले.
हो
त्यानंतर सुरुवात जशी झाली, सेटिंग चांगली झाली आपल्या बागेची, त्यानंतर आपण जे सुरुवातीला जे प्रॉडक्ट वापरले बागेला त्याची कशी म्हणजे रिझल्ट कसे आले, कशी सुरुवात झाली?
हो
सुरुवात चांगली झाली बुवा.
चांगली सेटिंग बिटिंग चांगली झाली.
नाही म्हणजे कसे रिझल्ट येत गेले, फ्लावरिंग कशी झाली, सेटिंग कशी झाली?
सेटिंग बिटिंग काहीच अं, चांगली झाली सर्व.
हां,
आत्तापर्यंत सर्व चांगलं झालेलं आहे. हे प्रोडक्ट सर्व वापरलेले आहेत.
जी
वापरलेले आहेत आपण
हम्म.
अगोदरची तुम्ही बाग धरली त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक जाणवतो थोडक्यात सांगा.
अ, मोठा फरक आहे त्याच्यात. मागच्या वर्षी बालक फेल गेली होती, या वर्षी हे उत- रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून
प्रोडक्ट वापरल्यापासून.
अं, गेल्या वर्षी तुम्हाला बाग सक्सेस करायला किती खर्च आला, म्हणजे काय झालं, किती वेळा?
खर्च
पहिल्याच वर्षाच होता बुवा,
पहिल्याच वर्षाचा. हा.
पहिल्याच वर्षी.
हम्म
हे दुसरं वर्ष आहे.
हम्म.
मागचा पहिल्याच वर्षाचा बाग होता आणि आता हे दुसरं वर्ष आहे.
हम्म.
मग दुसऱ्या वर्षात तुम्हाला असं काय मागच्या वर्षातला आणि या वर्षातला सेटिंग म्हणा किंवा साईज म्हणा, काय असा बदल वाटला आपल्याला?
साईज, कलर वगैरे साईज चांगली वाटते बुवा आणि फुगवण चांगली आहे,
अच्छा, आपण मग चालू वर्षी आता तेल्याचं खूपच थैमान होतं आपल्या पंचक्रोशीत, बऱ्याच लोकांच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आहे, बागा उद्ध्वस्त झाल्या आहे आणि आपण असेच बोटावर मोजण्या इतकेच आपले शेतकरी जे आहेत त्यांच्या बागा टिकून आहेत,
हम्म. हम्म. हम्म.
टिकून आहे.
त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, ॲग्रोटेकचं चांगलं काम आहे औषधाचं. त्याच्या
अच्छा, रामा ॲग्रोटेकचे उत्पादनं जे वापरले त्याच्यामुळे आपली बागा आज
कापूर कापूर
हा, त्याच्यामुळे तेल्या आला नाही बा.
हां
तेल आला नाही.
आपण nim_karanjचा वापर कशासाठी केला होता?
तेल्या, डांबऱ्या, कुजवा हे सर्व
खरडा, हां, याच्याने गेले का सर्व रोग?
सर्व रोग गेलेले आहेत, नियंत्रण झालेलं आहे.
आपल्या बागेमध्ये कुठला असा प्रकार आता दिसतोय का बागेत?
काहीच नाही, काहीच नाही. डांबऱ्या कुज नव्हताच.
नव्हता आणि आता दिसतोय का पण?
नाही नाही, काहीच नाही यात.
बर, nim_karanjचे रिझल्ट कसे?
हम्म. एक नंबर आहे, चांगले आहेत.
कारण आपल्या पंचक्रोशीत अजून भरपूर असे शेतकरी आहेत ज्यांना माहीत नाही की nim_karanj काय आहे.
हम्म. हम्म.
आणि ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर राम रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट जे आहेत ते घराघरात पोचलेले महाराष्ट्रामध्ये, कानाकोपऱ्यात.
हम्म.
आपण आता साईजसाठी रेग्युलर काय वापरतोय बागेला?
रेग्युलर बायोसृष्टी आणि सायझर नऊशे नव्याण्णव रेग्युलर चालू
सायझर नऊशे नव्याण्णव, म्हणजे आपल्या जवळपास पाच ते सहा ॲप्लिकेशन आत्तापर्यंत झालेले आहेत.
झाले.
साईज वाढते का घटते?
लय वाढून राहिली साईज, मग फरक आहे साईज, क्वालिटी पण आणि चमक पण भारी येते, छान.
वाढू राहिली. आणि किपिंग क्वालिटी कशी बनते? छान आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण आपण जे रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन या बागावर वापरलेले आहेत आणि त्याचे हे रिझल्ट तुम्हाला दिसत आहेत. फळांची क्वालिटी बघा, साईज बघा, पानाचा जो कलर आहे तो सुद्धा बदललेला नाही आहे. आणि ज्या झाडाची पानाची क्वालिटी चांगली असते, पानामध्ये ग्रीनरी असते, त्या झाडावरचा मालाची साईज पण क्वालिटी एक नंबर राहते त्याची. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बागेत पण असं तुम्हाला बदल घडवायचा असेल तर तुम्ही संपर्क करू शकतात आमच्याशी. तुमच्या बागेत साईज होत नसेल, कुठली अडचण येत असेल, तेल्या, डांबऱ्या, कूच, प्लेग, तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. तुम्हाला पण आम्ही असं एक चांगल्या पद्धतीचा बाग पिकवून देऊ. संपर्क आहे नव्याण्णव तेवीस सव्वीस शहाऐंशी एकोणपन्नास. आणि कंपनीचे जे अधिकृत स्टॉक पॉईंट जे आहे ते निर्मल ॲग्रो सर्व्हिसेस आहे वायगाव. तुम्ही इकडे जाऊन संपर्क करू शकतात आणि प्रॉडक्ट तुम्हाला उपलब्ध होतील. तुम्ही जे रामा ॲग्रोटेकचे हे जे प्रॉडक्ट वापरले त्यात तुम्हाला खर्चात काही बचत झाली का?
हो हो, बचत आहे ना खर्चात, शंभर टक्के बचत.
शंभर टक्के. रिझल्ट कसे पण?
रिझल्ट चांगले आहेत, एक नंबर.
नक्की?
हो.
कारण आपण एवढ्या गावामध्ये असे मोजून आपले दोन तीनच प्लॉट आहेत जे आता लोक बघायसारखे ठेवले आहेत बा आपल्याकडे.
हम्म. हो. हा.
बाकी सगळ्या लोकांच्या बागा एकदम उद्ध्वस्त झालेल्या आहेत.
फेल झालेलं आहे.
जिथे जिथे रामा ॲग्रोटेक पोचलं तिथल्या सर्व बागा शाबूत आहेत.
छाप.
तुम्हाला जे प्रॉडक्ट आम्ही दिलेले आहेत त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, समाधान आहे.
बागेत तुमच्या कलर, क्वालिटी, साईज जी आलेली आहे त्यात समाधानी आहात का?
हो.
तात्या का हो?
हो हो हो.
हा, समाधानी.
नक्की लोक विचारतील ना तुम्हाला नक्की काय केलेलं आहे, कारण तुमचा नंबर जाईल.
नक्की नक्की. हा, विचार विचारू द्या. बरं बरं, चालेल चालेल.
पंचक्रोशीतले लोक तुम्ही प्रतिष्ठित शेतकरी, तुम्हाला लोक ओळखतात.
बरं बरं.
दिलेल्या माहितीबद्दल आभार. रामकृष्ण हरी.
राम.